नमस्कार मंडळी, NH Marathi tips या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जर तुम्ही कच्चा कांदा खात असाल तर तुमचे हार्दिक अभिनंदन, कारण नुकतंच एक संशोधन आपल्यासमोर आला आहे आणि त्यानुसार कच्चा कांदा खाल्ल्याने मानवी शरीरास अनेक फायदे होत आहेत. कच्चा कांदा याचे फायदे ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल व तुम्ही देखील नियमितपणे कांदा खायला सुरुवात कराल. पुढे व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग बघूया कांद्याचे अनेक फायदे. कच्चा कांदा खाण्याचे फायदे. कच्चा कांदा हा आपल्या रोजच्या आहाराचा एक महत्त्वाचा घटक आहे. भारतीय स्वयंपाकात कांद्याला खूप महत्त्व दिले जाते आणि त्याचा उपयोग विविध प्रकारे केला जातो. कच्चा कांदा खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात, जे अनेकांना माहीतही नसतील. यामध्ये पचन सुधारण्यापासून ते हृदयविकार कमी करण्यापर्यंत विविध फायदे समाविष्ट आहेत. या लेखात कच्चा कांदा खाण्याचे विविध फायदे सविस्तर पाहूया. 1. पचन सुधारते. कच्च्या कांद्यामध्ये असलेले फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. फायबरमुळे पचन प्रक्रियेत गती येते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नियमित पचनक्रियेसाठी फायबर अत्यंत महत्त्वाचे असते आणि कांदा हा त्याचा उत्तम स्रोत आहे. पचनक्रिया सुरळीत राहिल्यास शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि थकवा कमी होतो. त्यामुळे रोजच्या आहारात कच्चा कांदा समाविष्ट केल्यास पचनक्रियेशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. 2. प्रतिकारशक्ती वाढते. कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे प्रतिकारशक्ती सुधारते. अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रेडिकल्सला नियंत्रित करतात, ज्यामुळे शरीरातील पेशींचे नुकसान होत नाही. कांद्यात व्हिटॅमिन सी देखील असते, जे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. विशेषतः सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनच्या काळात कच्चा कांदा खाल्ल्यास रोगप्रतिकार शक्ती मजबूत राहते आणि रोग लवकर बरे होतात. 3. हृदयाचे आरोग्य सुधारते. कच्च्या कांद्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे हृदयाचे आरोग्य सुधारणे. कांद्यामध्ये फ्लेव्होनॉइड्स आणि सल्फरयुक्त संयुगे असतात, जे हृदयविकाराचा धोका कमी करतात. कांदा रक्त पातळ ठेवण्यास मदत करतो, ज्यामुळे रक्तसंचार सुरळीत होतो आणि रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी कच्चा कांदा खूप फायदेशीर ठरतो, कारण तो रक्तदाब कमी करण्यास मदत करतो.
हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी दररोजच्या आहारात कच्च्या कांद्याचा समावेश करावा. 4. रक्तातील साखर नियंत्रित राहते. कच्च्या कांद्यामध्ये असलेले क्वेरसिटिन नावाचे अँटीऑक्सिडंट रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी कच्चा कांदा खूप फायदेशीर असतो, कारण त्याच्या नियमित सेवनाने रक्तातील साखरेची पातळी कमी होऊ शकते. तसेच इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवून शरीरातील ग्लुकोजचे योग्य प्रकारे शोषण होण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो आणि रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते. 5. त्वचेसाठी फायदेशीर. कांद्यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्समुळे त्वचेच्या आरोग्यासाठी देखील कच्चा कांदा उपयुक्त ठरतो. त्वचा टवटवीत ठेवण्यासाठी आणि मुरूम कमी करण्यासाठी कांदा मदत करतो. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे त्वचेतील फ्री रेडिकल्स कमी होतात, ज्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो आणि त्वचा अधिक उजळते. तसेच कांद्यातील सल्फर संयुगे त्वचेच्या पेशींना पुनर्जीवित करतात आणि त्वचेच्या समस्या कमी करण्यास मदत करतात. 6. हाडे बळकट होतात. कच्चा कांदा हाडांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. कांद्यात काही विशिष्ट प्रकारचे संयुगे असतात, जे हाडांची घनता वाढवण्यास मदत करतात. कांद्याच्या नियमित सेवनाने ऑस्टिओपोरोसिस सारख्या हाडांच्या आजारांचा धोका कमी होतो. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स हाडांच्या पेशींना बळकट करतात, ज्यामुळे हाडे टिकाऊ आणि मजबूत होतात. वयोमानानुसार हाडे कमकुवत होतात, परंतु कच्चा कांदा खाल्ल्याने हा प्रक्रियेचा वेग कमी होतो. 7. सर्दी खोकल्यापासून आराम. कांद्याच्या उग्र वासामुळे सर्दी खोकल्यात आराम मिळतो. कच्च्या कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे सर्दी आणि खोकल्यावर गुणकारी ठरतात. कच्चा कांदा खाल्ल्यास श्वसनमार्ग मोकळा होतो आणि श्वास घेणे सोपे होते. तसेच घशातील खवखव कमी होते आणि श्वसनाशी संबंधित समस्या दूर होतात. कधी कधी कांद्याचा रस मधात मिसळून घेतल्यास सर्दी आणि खोकल्यावर अधिक प्रभावी परिणाम होतो. 8. कर्करोगाचा धोका कमी होतो. कांद्यामध्ये अँटीकॅन्सर गुणधर्म असतात. यामधील अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतात. विशेषतः गळ्याचा, पोटाचा आणि कोलन कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी कच्चा कांदा फायदेशीर ठरतो. कांद्यामध्ये असलेले सल्फरयुक्त संयुगे आणि फ्लेव्होनॉइड्स कर्करोगाच्या विरोधात काम करतात आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. 9. दाह कमी होतो.
कच्च्या कांद्यामध्ये अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे शरीरातील विविध प्रकारच्या दाह किंवा सूज कमी करण्यास मदत करतात. सांधेदुखी, हाडांची सूज किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या सूजेत कच्चा कांदा खाल्ल्याने आराम मिळतो. अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे सांधे व स्नायूंच्या वेदना कमी होतात आणि वेदनाशामक म्हणून काम करते. 10. डिटॉक्सिफिकेशनमध्ये मदत. कांद्याचा नियमित आहारात समावेश केल्याने शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि यकृताचे कार्य सुधारते. यामुळे शरीर स्वच्छ होते आणि इम्यून सिस्टम मजबूत होते. डिटॉक्सिफिकेशनमुळे त्वचा चमकदार होते आणि शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते. 11. पचनासंबंधी विकारांवर आराम. कच्च्या कांद्याचा नियमित आहारात समावेश केल्याने पचनासंबंधी विकारांवर देखील आराम मिळतो. कांद्यामध्ये प्रीबायोटिक्स असतात, जे आतड्यांतील चांगल्या बॅक्टेरियांच्या वाढीस प्रोत्साहन देतात. यामुळे आतड्यांतील सूज आणि गॅसेस कमी होतात. तसेच कांद्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांवर परिणामकारक उपाय होतो. 12. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. कांद्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि सल्फर संयुगे डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहेत. डोळ्यांमध्ये येणारी सूज आणि ताण कमी करण्यासाठी कच्चा कांदा खूप उपयुक्त ठरतो. कांद्याच्या रसाचा डोळ्यांवर थोडा लावल्यास डोळ्यांची जळजळ कमी होते आणि डोळ्यांच्या समस्यांपासून आराम मिळतो. 13. मधुमेह नियंत्रण. कच्च्या कांद्याचा मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. कांद्यामध्ये असलेल्या घटकांमुळे इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी कच्च्या कांद्याचा आहारात समावेश करावा, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. 14. कोलेस्ट्रॉल कमी होतो. कच्च्या कांद्याचा नियमित सेवन केल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते. त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. उच्च कोलेस्ट्रॉलमुळे होणाऱ्या विविध आजारांपासून बचावासाठी कच्च्या कांद्याचा आहारात समावेश करावा. कच्चा कांदा वजन कमी करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. कांद्यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असते, ज्यामुळे भूक कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी कच्च्या कांद्याचा आहारात समावेश करणे फायदेशीर ठरते. निष्कर्ष: कच्चा कांदा हा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे.
त्याच्या नियमित सेवनाने पचन सुधारते, प्रतिकारशक्ती वाढते, हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि त्वचेपासून ते डोळ्यांपर्यंत अनेक आरोग्य समस्यांवर सकारात्मक परिणाम होतो. मात्र कधी कधी कांदा खाल्ल्याने गॅसेस किंवा पचनासंबंधी तक्रारी होऊ शकतात, त्यामुळे प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे. कच्च्या कांद्याचा समावेश आपल्या रोजच्या आहारात केल्यास आपले आरोग्य चांगले राहील आणि अनेक आजारांपासून संरक्षण मिळेल. मंडळ, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.